1-1.5 महिन्यापूर्वी आपण आपल्या झाडांवर जे काम केलं, कटाई केली, त्याचा रिझल्ट आज तुम्हाला दाखवते. बघा किती छान मिळाला आहे. चला तर आपण बघूया आधी.
वॉटर लिली कमळावर मी जे काम केलं त्याचं तुम्ही बघू शकता, पानांची संख्या किती वाढलेली आहे. आणि एकाच रोपापासून बघा आता 2-3 रोपं तयार होतात जेव्हा आपण रिपोर्ट असं करत राहतो. आणि इथे बघा लिंबूच्या झाडावर सुद्धा मी कटाई केली होती. या झाडावर बघा मी असं पूर्णपणे कापून टाकलेलं होतं. बघा नवीन नवीन ब्रांचेस आले आणि प्रत्येक याच्यावर मग कळ्यांची संख्यासुद्धा वाढते कटाई केल्यानंतर. आणि जास्वंदाचा हा जास्वंद आहे ना, याला मिलीबग हे खूप जास्त प्रमाणात लागते, म्हणून याला वेळोवेळी बघणं खूप आवश्यक आहे. कारण माझ्या एका झाडाबद्दल तसंच झालं होतं, पूर्णपणे खराब झालेलं होतं. आणि फुलं तोडत राहायचे सुकलेले, कारण त्याच्यामुळे नवीन ब्रांचेस छान राहतात, झाड हेल्दी राहते आणि फुलंसुद्धा भरपूर येतात. बघा हे काम पूर्ण फुलांच्या झाडासाठी आवश्यक असते. इथे पण बघा चंपाची कटिंग खूप छान लागली आता. आणि शेवंतीच्या झाडाची जी कटाई केली होती ना, त्याचा फायदा असा झाला आहे बघा, भरपूर नवीन रोपे तयार होत आहे आणि सोबत आहे ना फुलांची संख्या खूप वाढली आहे. बघा प्रत्येक फांदीवर फुलं आणि कड्या भरपूर आलेल्या आहे. हे जे मी 1-1.5 महिन्यापूर्वी कामं केले त्याचाच रिझल्ट आहे. आणि अडियमला तर भरपूर ग्रोथ अशी मिळाली, हेल्दी प्लांट तयार झाले पूर्ण रिपोर्ट वगैरे केल्यानंतर. बघू शकता तुम्ही खूप संख्या वाढलेली आहे छान पानांची आणि मुळे स्ट्रॉंग झालेले आहे. इथे पण बघू शकता तुम्ही कलांचूबद्दल बोलाल तर याची पण फुलं सुकलेले तोडते मी. कोणतेही झाडाशी सुकलेले फुलं दिसत असेल, पानं दिसत असेल ते तोडून घ्या, कारण त्याच्यामुळे रोग पण लागण्याची शक्यता असते. आणि जे काही मिळेल ना ते असं जमिनीत टाका, कधी काय मिळेल याचं काही सांगता येत नाही आपल्याला, म्हणजे कोणतं रोपे मिळेल तर. आणि गुलाबाच्या झाडावर तर खूप आवश्यक आहे, फुलं आल्यावर तो भाग कटिंग करून काढून घ्यायचा. त्याच्यामुळे बघा फुलांची संख्या आणि कळ्यांची संख्या खूप वाढणार आहे. आणि या पद्धतीने जे मी कामं केले होते 1-1.5 महिन्यापूर्वी त्याचाच भरपूर असा छान रिझल्ट मिळाले. इथे बघा एकही पान राहिलं आणि पूर्ण फुलंच आलेले आहे शेवंतीला. आणि जेव्हा आपण सुकलेलं फुलं तोडतो ना तेव्हा नवीन नवीन फुलं येतात आणि झाडं पण छान राहते. बघा असेच तोडतच राहायचं, हे काम बागेमध्ये करणं खूप आवश्यक आहे. आणि याला काही लागत नाही. जेव्हा आपण येतो बागेमध्ये थोडं, जेव्हा एका एका रोपाचं असं करत राहिलं ना तर खूप छान राहते. आणि कीड लागली का ते पण कळते आपल्याला वेळोवेळी झाडांवर. कीड दूर होण्यासाठी घरगुती उपायसुद्धा आपण भरपूर करू शकतो, पण पाण्याच्या फोर्सनं किंवा अशा काढून टाकली ना तर आपल्याला जास्त काम पडणार नाही. आणि अंगूरचा वेल बघा खूपच ग्रोथ घेतलेली आहे. पूर्णपणे मी हार्ड प्रुनिंग केली होती याची, पूर्णपणे कापून टाकलेला होता. जेव्हा वाटत नव्हतं ना तेव्हा याला भरपूर छान अशा फांद्या आलेल्या आहे नवीन नवीन. आता बघू याचा रिझल्ट कसा मिळेल तर. पण मला तर खूप हे झाड पाहून खूप आनंदी वाटते, कारण उन्हाळ्यात हिरवेगार झाडं दिसतात ना, म्हणून मी हे बदामचं सुद्धा मनानं आले पण काढलं नाही. ह्या झाडांनी तर मुळातूनच आपले पानं निघायला सुरुवात केलेली आहे, कारण हेच ते किडीनं भरलेलं झाड होतं. कापून टाकल्यावर मला काढण्याची इच्छा झाली नाही आणि मी मुळंच असे लावून ठेवलेले होते. बघा किती छान पानं आले. आणि आता बघा हे डाळिंबाचं झाडसुद्धा मी कापणार आहे, कारण बघा असे झाडं दिसतात ना, छोटे छोटे पानं झालेले असले ना तर ते नक्कीच काढून टाका. आणि उन्हाळ्यात बघा याच्यावर पण काम केलेलं तर खूप छान फुलाले. धन्यवाद.